करती है, ईडी को आगे करती है। अरे सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।
हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।
आज कर्जत जामखेडचे युवा आमदार रोहित दादांना दुसऱ्यांदा ईडीनं चौकशीसाठी बोलवलं आहे. खऱ्या अर्थानं लोकशाही ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे. तुम्ही कितीही वेळा चौकशीला बोलवलं तरी आम्ही भिणार नाही, अशा आशयानं रोहितदादा आज दुसऱ्यांदा चौकशीसाठी जात आहेत. खऱ्या अर्थानं आज आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून देवाला साकडं घातलं की ह्या देशामध्ये कुठलीही लोकशाही राहिलेली नाही. आता बाबा विश्वमालक श्री विठ्ठल हाच विश्वमालक आहे. श्री प्रभू रामचंद्रांना पण आम्ही अ, परवा महाआरती करून अ, तसंच अ, साकडं घातलं की ह्या सरकारला, ह्या शासनाला, प्रशासनाला सद्बुद्धी घालावी आणि जे भारत देश आणि Maharashtra जे तोडायचं काम चाललं आहे ते कुठं थांबलं पाहिजे. हे आजच्या निमित्तानं आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून साकडं घातलं.